gokul dudh sangh मध्ये अध्यक्ष arun dongale यांनी घेतलेल्या बंडखोर भूमिकेनंतर वातावरण तापले आहे. डोंगळे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर दूध संघात सत्ताधारी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि मंत्री hasan mushrif यांची आघाडी एकसंघ ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विद्यमान अध्यक्ष arun dongale सोडून सगळे संचालक एकत्र आले असून hasan mushrif यांचा मुलगा नावेद मुश्रीफ सतेज पाटील यांच्या पॅनलसोबत आहेत. त्यामुळे डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव आणला जाणार का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. याबाबत बोलताना माजी अध्यक्ष विश्वास पाटील म्हणाले, अध्यक्षपदाबद्दल सत्ताधारी आघाडीचे नेते देतील तो आदेश मान्य करण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. विद्यमान अध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव आणावा लागला तर नेत्यांशी बोलून निर्णय घेणार आहे. गोकुळ शिरगाव येथील मासिक बैठकीला सत्ताधाऱ्यातील सर्वच संचालक एकत्र होते. त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असल्याचा दावाही पाटील यांनी केला. गोकुळमध्ये पक्षीय राजकारण नाही, आम्ही सर्व पक्षीय आहोत. गोकुळमध्ये शाहू आघाडीचे पॅनल आहे, असेही त्यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.